नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नरसीवाडी औवाड पुलावर मधमाशांचा हल्ला, मायलेक गंभीर जखमी. नरसीवाडी औवाड पुलावर पुन्हा एकदा मधमाशांचा हल्ला झाल्याची घटना घडली आहे आणि या हल्ल्यात नरसीवाडीतील आकाश नाईक आणि त्याची आई वत्सला नाईक हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कुरुंदवाड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वत्सला नाईक पूल ओलांडत असताना मधमाशांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. आईला वाचवण्यासाठी आकाश नाईक धावून आला असता मधमाशांनी त्याच्यावरही हल्ला केला. या भीषण प्रसंगात दोघांनाही अनेक ठिकाणी चावे बसले आहेत आणि त्यांची प्रकृती बिघडली आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल केलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून या पुलावर मधमाशांचे हल्ले सातत्याने वाढत आहेत आणि या अगोदर मधमाशांच्या हल्ल्यात पाच जण जखमी झाले होते. स्थानिक प्रशासन आणि औवाड ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वारंवार होणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण आहे. विशेषतः लहान मुलं, महिला, वृद्धांसाठी समस्या गंभीर बनलेली आहे. प्रशासनाने त्वरित पावलं उचलून या मधमाशांच्या बंदोबस्तासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते आहे. अन्यथा मोठा अनर्थ घडू शकतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.